खामगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनुना येथील उपबाजार समितीमध्ये नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत शासनाच्या पशुसंवर्धन विभागातर्फे अनुदानावर शेळी खरेदी उपक्रम सुरू होते. मात्र या उपक्रमाला भ्रष्टाचाराची कीड लागल्याचे समोर आलंय. नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत दुधाळ जनावरे व शेळी मेंढी मिळवण्याकरता तालुक्यातील काही महिलांनी अर्ज केलेले आहेत. अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर काही विधवा महिला, S T, S S C या प्रवर्गातील काही महिलांचे अर्ज मंजूर झाले. त्यामध्ये नियमानुसार काही लाभार्थी महिलांना पन्नास टक्के तर काही लाभार्थी महिलांना सत्तर टक्के अनुदान आहे. त्यानुसार त्यांनी उर्वरित लाभार्थी हिस्सा म्हणून रक्कम भरली. ठरल्याप्रमाणे या लाभार्थी महिलांना शेळ्या घेण्याकरता जनुना येथील उपबाजारात बोलावण्यात आले. मात्र या ठिकाणी लाभार्थी महिलांना दहा शेळ्या व एक बोकड न देता केवळ सात ते आठ शेळ्या देण्यात येत होत्या. तसेच प्रत्यक्षात वजनाप्रमाणे शेळी खरेदीचा कुठलाही शासकीय आदेश नसताना पशुसंवर्धन विभागातील अधिकारी आणि काही दलाल मिळून लाभार्थ्यांना शेळीची खरेदी नगाप्रमाणे न करता किलोप्रमाणे करत असल्याचे दिसून आले. तसेच लाभार्थी महिलांचा दहा शेळ्या व एक बोकड दाखवून फोटो काढण्यात येत होता आणि शेळ्या देताना वजनाप्रमाणे प्रति लाभार्थी महिलेला प्र फक्त दोन क्विंटल चार किलो वजना इतक्याच शेळ्या दिल्या जात होत्या. याबाबत लाभार्थी महिला अर्चना टाले यांनी विरोध दर्शवून होत असलेल्या घोळाबाबत संबंधित अधिकारी यांना जाब विचारून सदर शेळ्या खरेदी करण्यास नकार दिला. यावेळी बाजार समितीमध्ये काही काळ वाद निर्माण झाला होता. अधिकाऱ्यांसोबत असलेल्या दलालांकडून महिलांना दमदाटी केला जात असल्याचा असल्याचेही लाभार्थी महिलांनी सांगितले.
मी श्रीमती अर्चना मनोज टाले, मुक्काम पोस्ट रोहना, तालुका खामगाव. माझा दोन हजार एकवीस मध्ये मी ऑनलाईन फॉर्म भरला होता. नाविन्यपूर्णमध्ये मी फॉर्म भरला होता. त्याच्यामध्ये अं, दहा बकऱ्या प्लस एक बोकड असं अकरा जनावरांचं त्यांनी त्याच्यात दिलेलं होतं. त्यानुसार मी तेव्हा फॉर्म भरलेला होता आणि दोन हजार एकवीस मधला मला आता माझा नंबर लागला नाविन्यपूर्णमध्ये. तर अं, एप्रिलमध्ये ते वरून लेटर आलंय की बा तुम्ही डीडी भरावा. तर मी जून जुलै जुलैमध्ये मी डीडी भरलेला आहे चाळीस हजार रुपये. तर ते म्हणाले आहे की अठ्याहत्तर हजार रुपयाचा तुमचा अं, योजना आहे आणि पन्नास टक्के त्याच्यात सबसिडी आहे, तरी मला चाळीस हजार रुपये डीडी भरावा लागला. आणि आता तरी ते पण मान्य होतं की चला आज आज इथं कृषी उत्पन्न अं, या, अं, बकरी बाजारमध्ये इथे यांनी अं, बकऱ्या आणल्या आहे पंचायत समितीवाल्यांनी आणि इथे किलोने ते बकऱ्या विकत आहे, विकल्यासारखे देत आहेत आम्हाला. दोनशे तीस अं, तीनशे तीस रुपये बकरी आणि तीनशे साठ रुपये त्यांनी बोकड लावला.
तुम्हाला नऊ बकऱ्या, दहा बकऱ्या आणि एक बोकड, पण तसं काही नसताना आम्हाला वजनाने त्याने त्यांनी दोन क्विंटल पाच किलो दिलाय आणि असं कुठेही नमूद केलेलं नव्हतं की बा तुम्हाला दोन क्विंटल पाच किलो देण्यात येईल ना. आम्हाला त्याच्याबद्दल कधीच कोणाला काही सांगण्यात, लाभार्थ्यांना सांगण्यात आलं नाही.
या वजनाप्रमाणे दिला दिले जातात की अ, गिनतीप्रमाणे?
नाही, त्याच्यात त्याच्यामध्ये गिनतीप्रमाणे सांगितलेलं होतं दहा प्लस एक बोकड असं अकरा तुम्हाला दिल्या जातील. त्याच्यात किलोनी असा कुठेही उल्लेख नाही आहे केलेला त्यांनी.
अकरा जनावर.
आणि आता आता इथे मला किलोनी दिले त्यांनी दोन क्विंटल पाच किलो, त्या आठ बकऱ्या भरल्या आणि दुसऱ्याच व्यक्तीने त्यांच्याच व्यक्तीने तीन दुसऱ्या घेतल्या आणि तिथे घेऊन अकरा बकऱ्या दाखवल्या. तर हे चुकीचं आहे आणि हे आमच्या लाभार्थ्यावर अन्याय आहे. आणि तसं पाहायला मी आठ महिने झाले व्याजाने पैसा काढलेला आहे चाळीस हजार रुपये आणि त्याचा चारशे रुपये व्याज भरत आहे. आज माझी घरी खाण्याची परिस्थिती नसतानाही मी कशासाठी की माझं काहीतरी माझ्या परिवाराचा उदरनिर्वाह होईल, माझ्या मुलांचा उदरनिर्वाह होईल. आज चौदा वर्ष झाले माझे हसबंड एक्सपायर झालेले आहेत. आणि आता एवढीच मागणी आहे की जसं शासनाने जसं लेखी स्वरूपात किंवा ऑनलाईन फॉर्म मध्ये भरतात त्याच प्रकारे लाभार्थ्यांना त्याचा लाभ देण्यात यावा.
काय मागणी आहे तुमच्या?
दहा बकऱ्या आणि एक बोकड.
तीनशे त्रेसष्ट रुपये किलो बोकड, तीनशे तीस रुपये किलो शेळी याप्रमाणे महामंडळाकडून आपण देतो.
सविस्तर काय माहिती, क- कशा प्रकारची योजना आहे, काय सांगा?
नाही, योजना ह्याची आहे, पंचायत समितीची किंवा जिल्हा जिल्हा परिषदची, परंतु त्याचं वाटप आमच्याकडून होतं. त्यांनी आम्हाला पत्र दिले असतं, लाभार्थी दिले असते, लाभार्थीच्या हिश्श्याची रक्कम आमच्याकडे जमा केलेली असते, गटाची रक्कम त्या गटाच्या की गटाची जी किंमत आहे, समज या गटाची किंमत अडुसष्ट हजार आहे, त्या अडुसष्ट हजार मध्ये जेवढं वजन बसेल त्याप्रमाणे आम्ही शेळ्या देतो. मग लहान लहान घेतल्या तर दहा अधिक एक बी बसतं, पण तू लाभार्थी मोठे मोठे शेळ्या घेतात, मग त्यात कमी बसतात शेळ्या, त्यामुळे ते शेळ्या कमी बसतात.
त्यांचा असा आरोप आहे की ते नगाप्रमाणे देतात.
नाही, नगाप्रमाणे आमच्याकडे नगाप्रमाणे भेटत नाही, आमच्याकडे वजनाप्रमाणेच भेटत.
त्यांनी फोटो पण दाखवलेला त्या महिलेने की बा तुम्ही अ, फोटोमध्ये वेग- वेगळं दाखवताय, त्यांचे फोटो पण काढलेले आहे.
हा बरोबर. आता ही योजना आहे ना दहा अधिक एकची योजना, दहा अधिक एकची, पण आपल्या ह्याच्यात मोठ्या शेळ्या घेतल्यामुळे वजनात सहाच बसल्या समोर, तर त्यामुळे ते दहा अधिक एक दाखवत आहेत.